पाहिलं मी डोळ्यात, तूही पाहिलं डोळ्यात, काय व्हायचं होऊ दे पडूया गळ्यात. बोलले तर बोलू दे ग लोक, बोलले तर बोलू दे ग लोक. यांचा गुंबळा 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 झाला, गुंबळा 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 झाला, गुंबळा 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 झाला गुंबळा. यांचा गुंबळा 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 झाला, गुंबळा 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 झाला, गुंबळा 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 झाला गुंबळा.
नमस्कार, अण्णा पाटलांचं घर हेच का?
नमस्कार. हो हो, हे अण्णा पाटलांचीच वस्ती आहे.
नमस्कार नमस्कार. बरं, बसा बसा.
बसा. कसं काय कसं काय येणं केलं आमच्याकडं?
विषय असा होता, मी ग्रामविकास अधिकारी आहे. तुमच्या ज्या इथल्या मॅडम आहे, अं, म्हणजे ग्रामसेविका ज्या आहे बाई आहे, त्यांच्यासोबत बोलणं झालं माझं.
हां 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 हां.
चर्चा अशी होती, तर इथल्या पन्नास जणांचं नाव आलंय. नाव असं होतं, घरकुल योजनेमध्ये नाव आलंय.
अच्छा अच्छा.
तर थोडा विषय असा होता, तर आपल्या आपल्यामध्ये थोडं आपल्याला करायचं होतं.
अच्छा अच्छा.
मग आमचं बोलणं झालंय मॅडमसोबत. तर मग मी आलो विचारत विचारत अण्णा पाटलांचं घर कुठे म्हटलं, एकदा पाटलांशी आपण चर्चा करून घेऊ.
अच्छा अच्छा.
तर त्यांची तुमची सहमती असेल तर आपण तो विषय पुढे घ्यायला.
हो हो हो.
आणि असं पण असं आहे का तो विषय हा आपल्या तिघांमध्येच राहील.
अच्छा अच्छा. अच्छा.
तर तुम्ही तुमचा होकार असं तुम्ही हा म्हणा, मग आपण ते पुढलं पाहून घेऊ काय करायचं.
ठीक आहे साहेब, तुमचा आणि मॅडमचा काय विषय असेल तो आम्हाला मान्य आहे.
बरोबर, हां
आणि तुम्ही गावात न जाता डायरेक्ट माझ्याकडे आलं हे अगदी बरोबर झालं.
बरोबर,
आणि याच्यापेक्षा जर काही अजून महत्त्वाचा विषय असेल तर आपण आतमध्ये जाऊन चर्चा करू. कसं भीतींला पण कान असतात.
चालेल, ठीक आहे. हो नक्कीच नक्कीच.
या.
पाटील तुम्ही बसा, मी ती जे नाव आले ना त्याचं ते पान आणतो, मी यादी घेऊन येतो.
अच्छा. हो ठीक आहे, या.
विषय असा आहे अण्णा पाटील, जे पन्नास नाव याच्यामध्ये आहे, तर आपल्याला मी तुमच्या आलो याचा विषय असा आहे का यांना घरकुल द्यायचे आपल्याला, पण आपल्याला थोडं कॉम्प्रोमाइज करायचं आहे याच्यासाठी आलोय.
बोला. अच्छा. हां हां.
आणि तुम्ही थोडे आपल्या रेंजमध्ये वाटले म्हणून मी तुमच्या आलोय गावातून, दुसरीकडे मी कुठे गेलो नाही, जेणेकरून हा विषय आपल्या तिघांमध्ये राहील.
अच्छा अच्छा. नाही नाही.
ठीक आहे. हे जे पन्नास लोक आहे याच्यामध्ये आपल्याला त्यांना घर द्यायचं, पण थोडा काही आपला विषय होता म्हणून तुमच्या हे तुम्ही तुम्ही हे नाव वाचा, तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल तुम्ही सांगा मला यादी बाबत.
राहील राहील. हां, करू ना करू ना.
होईल होईल. म्हणून पाटील
नमस्कार पाटील.
नमस्कार नमस्कार, बोला काका.
हे आपलं सर खोलीत नाव होतं, बघा बरं फाईलमध्ये काय काय नाही.
काका आपलं काय नाव पूर्ण?
बाळासाहेब सुखदेव चव्हाण.
बाळासाहेब सुखदेव चव्हाण.
सुखदेव चव्हाण.
बरं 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 बरं. काय झालं आपलं आलंय नाव आहे त्याच्यामध्ये?
नाव आहे म्हणते सरपंच वगैरे म्हणते
त्यांचं नाव
हम्म, हम्म.
ग्रामसेवक आणि ते पुढील काय प्रोसिजर काय?
बरं बरं बरं. आपल्याला आता सध्या राहायला घर आहे का मग?
हो, चालू आहे ना.
आहे का सध्या?
हं.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. तर काका मी याच कामासाठी आलो तुमच्या गावामध्ये.
हो.
तर अण्णा पाटील आमचे सहकारी इथले, तर बघितलं मी तुमचं नाव आलं याच्यामध्ये.
बरं. हो. हो, ठीक आहे.
तर मग बोलतो मी आमचे जे कोतवाल आहे गावातले इथले त्यांच्यासोबत चर्चा करून घेतो आणि अण्णा पाटलांसोबत हा विषय मी आता तेव्हा मांडला होता.
हो हो. बरं. बरं.
तर काय असेल तर तुम्ही त्यांच्या जे कागदपत्र लागतील तुमचे आधार कार्ड पॅन कार्ड जे लागेल ना तसं आमचे जे
हो हो.
बँकेचे डिटेल्स वगैरे
अण्णा पाटील तुम्हाला सांगतील आणि कोतवाल जे आमचे तुम्हाला सहकार्य सांगून देतील, तुम्ही त्यांच्याकडे ते जे सांगतील पैसे काय असेल ते थोडं या बा आता शेवटी खर्च येतोच, जो आता नवीन काय होतं म्हणजे टॅक्स लागतो वगैरे, तुम्ही त्यांचे जमा करून द्या.
बरं. बरं. हां मग. हो.
अण्णा पाटलां घेतलं ते आमचे सहकार्य, त्यांची काही अडचण नाही. ठीक आहे,
चालेल, ठीक आहे.
काय असेल ते आपण
चालेल मग या तुम्ही काका, चालेल,
हो हो.
करून घेऊ.
ओके, धन्यवाद काका.
चला आपल्या शेतात चक्कर मारून येऊ, द्राक्ष वगैरे बघून येऊ या.
चला ना चला ना, अहो नक्कीच अण्णा पाटील नक्की चला.
साहेब हे आपल्याकडे विशेष गाई आहे, त्यांच्यासाठी खाद्य बनवलेलं आहे.
बर बर बर, हो हो हो
हे आपलं शेततळं आहे.
बर. अण्णा पाटील हा भाग तुमचाच आहे का?
हो आपलाच आहे ना.
बर बर. अण्णा पाटील बाग बघून घरदार बघून माझ्या मते तुमच्या याच्या आधी पण आमच्यासारखे ग्रामविकास अधिकारी आलेले दिसते बाबा असं, म्हणजे या योजना तुमच्यापर्यंत बरोबर पोहोचल्या.
बोला ना. आलते ना आलते ना.
चला हो आपण पुढे चला.
हो हो या.
अजून माझ्या मते साखर उतरली नाहीये, तर नक्कीच पुढच्या चक्करला आलो का तर द्या आपले पार्सल पाठवून द्या आपले.
हो मग देऊ ना देऊ ना. हो तुम्हाला नाही द्यायचं मग कोणाला द्यायचं?
हा म्हणजे मग काय होईल, काय बायको पोरं खाते थोडंफार, दुसरं काय होईल तुमच्या आशीर्वादाने. काय वाटतं बागाची आपली क्वालिटी पण चांगली वाटतं, एक्सपोर्टला आहे का काय नाही?
बस का हो, तुमचा आशीर्वाद आमच्यावर. हो मग एक्सपोर्टला ना आता जर पेपर वगैरे लावलेले आहेत
तुमचं लक्ष शेतीकडे चांगलं वाटतंय मला.
आणि तुम्ही आले तर आहेच, तर मग काय असेल ती चर्चा आपण त्यांच्यासोबत करून घेऊ, म्हणजे मग आपलं काम व्यवस्थित.
तुम्ही त्यांना फोन करून बोलून घ्या, तर आपण सविस्तर म्हणजे मी आता आलेलोच आहे, परत परत यायला मला दुसरीकडे पण काम आहे, तर आपण चर्चा करून घेऊ, बोलून घ्या त्यांना तुम्ही.
हो बरोबर आहे. मी कोतवालला फोन करतो.
चालेल चालेल, हो नक्कीच.
हॅलो, हां कोतवाल साहेब, पाटील बोलतो. हां म्हटलं आपले ग्रामविकास अधिकारी आलेले आहेत, जरा येता का? काम होतं. हो ठीक आहे ठीक आहे, या लगेच या. हो चालेल.
काय म्हणतो?
या. चहा घ्या.
तू नाही घेत?
नाही ना,
काय झालं तुला?
मी चहा नाही पित. बरं आपलं अहो मग आता पाटलाचं घरचं चहा म्हणजे मग
गोड आहे बघा, चांगला आहे. काय चांगला आहे? पाटला पाटला चहा म्हणजे गोडच लागतो का?
बरोबर.
आणि अधिकारी आले होते अजून गोड लागतो.
ते साहेब नाराज नको व्हायला.
हां, साहेबांनी तुम्हाला गोड केलं, तुम्ही साहेबांना गोड केलं.
हां तेच म्हणलं साहेब आले होते, म्हणलं मग कोतवाल साहेबाला बोलून घेऊन चर्चा करून घेऊ काय असेल ते.
नाही, कोतवालला ना सरपंचाचं घर, पाटलाचं घर, ग्रामसेवकबाईचं घर, ज्यावेळेस ह्या लोकांच्या घरी अधिकारी येते ना त्यावेळेस यांच्या घराचा चहा खूप गोड राहतो.
अण्णा पाटील तुमच्या गावातले कोण थोडे हुशार दिसते मला बरं का.
नाही ते मग आता थोडंसं कसं आहे, आमच्या बरोबर राहून थोडं हुशार झाले ते.
हो नाही नाही चांगले, ओके वाटले, हुशार वाटले.
अहो ग्रा ग्रामपंचायतची बॉडी जर अशी म्हटली ना, कोतवाल काय शिपाई सुद्धा हुशार आहे.
बरोबर.
त्याला तांदळाचा दीड कट्टा जर आणला तर अर्धा कट्टा गायब होऊन जातो. <laughs> म्हणजे उदाहरण, पण जेव्हापर्यंत मी आहे ना एकही कट्टा गायब झाला नाही. शाळेतले भाताचे कट्टे क्लिअर, रॅशनचे कट्टे क्लिअर, कोणती बॉडी असो आपलं लक्ष आहे बॉडीवर.
हां हां बर
पहिले व्हायची काय आता नाही होती.
पण कसं आहे, जास्त गोड चहा घेतला का कधी कधी साखर पण होते, त्याच्यामुळे गोडवा थोडा मापातच ठेवला पाहिजे नाही का आपण पण.
बरोबर.
हा
आपलं काय नाव?
मी <clears throat> गोप्या कोतवाल असं म्हणजे पहिले माझा गोप्या होता, या लोकांनी मला कोतवाल करून टाकलं, मी गोप्या कोतवाल झालो आता गावचा.
बर बर. अण्णा पाटील, तुम्ही यांच्यासोबत काय असेल ते चर्चा करून घ्या.
बोला साहेब.
जे आपले गरजू लोक आहे त्यांना जे डॉक्युमेंट लागतील, पॅन कार्ड झालं, आधार कार्ड झालं, पासबुक झेरॉक्स झालं, तर तुम्ही सगळी पूर्तता ती यांच्या करून द्या.
नाही त्यांचे त्यांना हे करून आणि काय असं नसतं ते सगळं डॉक्युमेंट वगैरे सगळं आणि
हो हो,
घरकुलाचे का हे ग्रामविकास अधिकारी का?
घरकुलाचे अहो, कोतवाल साहेब ते हे ग्रामविकास अधिकारी
हां हां हां, घरकुलाची यादी घेऊन आले का?
घरकुलाची यादी घेऊन आले.
मग त्यांनी ज्यांचे घरकुल आहे तिथं गावात जायचं डायरेक्ट म्हणत.
अहो कोतवाल साहेब कसं आहे कसं आहे थोडं
त्यांचे आमचे संबंध कसे माहिती का, जवळचे म्हणून.
हां जवळचे. हां
संबंध जवळच आले.
आणि काही जर समजा शासकीय योजना ज्या आल्या तर आम्ही आमचे जे मित्र
हम्म.
पहिलं
आहे अण्णा पाटील आहे त्यांचे काम येत राहतो. तर आमचा विषय झाला, त्यांना म्हटलं कोतवाल जर असतील त्यांना बोलून घ्या, आपण चर्चा करून घेऊ.
बर.
आणि कसं आहे माहिती आहे का, काही गोष्टी थोड्या पर्सनल ते तुम्हाला सांगतील.
हां आलं लक्षात.
आता ते आम्ही डायरेक्ट योग्य डायरेक्ट तुम्हाला बोलणं ते थोडं असं.
थोडंसं थोडंसं मग आपण काय असेल ते बोलून घेऊ, म्हणजे थोडं आपलाही बी त्याच्यामध्ये.
चालेल चालेल चालेल.
हम्म हम्म हम्म. आणि जो प- पुढचा विषय तो मी सगळा ॲडजस्ट करून घेईल, सगळं सांभाळून घेईल. तुम्ही फक्त जे लोकांना सांगा समजून का असं असं नाव आले, जे पन्नास नावं जे आधी मी घेऊन आलोय
हम्म.
हा माझ्याकडे दिली त्यांनी.
ती तुम्ही लोकांना समजून सांगा. आणि सगळा विषय अं, त्यांना डॉक्युमेंट काय काय लागतील ते समजून सांगा. आपला सगळा हा वर्ग जो आहे हा शेतकरी वर्ग आहे, त्यांना सांगा आपल्याला खर्च
हो, शेतकरी वर्ग, मजूर वर्ग.
हा
पूर्ण फाईलला खर्च हा पाच हजार रुपये आहे हा तुम्ही सांगा.
हम्म.
आणि त्या पाच हजारामध्ये आपण मग कॉम्प्रोमाइज जे करणार आहे ते आपण करून घेऊ असं.
हा
म्हणजे जे पन्नास लोकांचे घर आले ते तर प्रत्येकी
हो
पाच हजार रुपये.
माणसाकडून डॉक्युमेंट्स आणि पाच हजार घ्यायचे का?
हो हो.
हो.
हा, हा.
आता कसं आहे, आता जो
पाच हजार जरा जास्तच होते नाही का?
नाही नाही आपण ते फोन बोलून घेऊ, ते काकाला ते घरकुल आलंय.
हं?
आता कसं आहे तुम्ही समजून घ्या, त्यांच्या समोर काही विषय आपल्याला बोलता यायचे नाही, तर त्यांच्याकडून पण पाच हजार घ्या आणि त्यांना सांगा कोणते कोणते डॉक्युमेंट लागतील.
हम्म.
आणि हा जो विषय पर्सनल तो आपण तुम्हाला ते अण्णा पाटील फोनवर
हम्म. हम्म.
नंतर फोनवरती चर्चा करून आपण करून घेऊ.
सांगतील.
बर बर चालेल चालेल.
ज्या ग्रामविकास मॅडम आहे,
हां ग्रामसेविका.
हा
ग्रामसेविका,
बर.
ग्रामसेविका.
तर त्यांच्यासोबत माझं बोलणं झालंय.
हां
तर तुम्ही तो जो पुढचा विषय तो सगळा मी काय असेल ते सगळं बघून घेतो, पण जेवढी डॉक्युमेंटची मला गरज पडेल तेवढं अण्णा पाटलाकडे देऊन टाका.
चालेल,
काय असेल ते आपण करून घेऊ. काय वाटतं त्यांचं
एकदम बरोबर.
अहो पाटील खुश तर कोतवाल पण खुश.
आम
नाही ते तर काय, मी तर खुश आहे हो, तसं काय
आणि
आमचं
विषय नाही.
तुम्हाला इथून मागं पण खुश करत आणलंय, त्याचं काही हे नाही.
हा ते चालेल लक्षात. हम्म.
त्यांना जास्त पण खुश करू नका, जेणेकरून आपण अडचणीत यायला नको.
नाही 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 ते बरोबर.
त्यांना थोडे काहीतरी मिटून टाका असं.
ते काय असेल त्यांचं आपण करून घेऊ.
हो हो चालेल, ओके.
अण्णा साहेब फाईल घेतली ना?
हो मग घेतली ना घेतली ना.
बरं बरं या मग काय साहेब आता.
नक्कीच
करू तेवढं काय असेल ते.
चालेल. तुम्ही चर्चा करा आणि जेवढे काय डॉक्युमेंट लागतील त्यांच्याकडे देऊन टाका अण्णा पाटलाकडं.
चालेल चालेल या.
चालेल चालेल.
काय जो विषय असेल तर बोलून घ्या आपण फोनवर.
हो चालेल चालेल.
आणि परत परत मला यायला काय लावू नका, मला तिकडे कामं राहते.
नाही नाही
पण हा विषय आणि अण्णा पाटील तुमच्या खूप विश्वास ठेवून आम्ही आलो इथपर्यंत, त्याच्यामुळं जास्त
हो साहेब.
विश्वास चालता. हां
लोकांपर्यंत हा विषय जाणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. ठीक आहे,
अहो आमचा विश्वास ठेवला तुम्ही एवढंच झालं आम्हाला बस.
चालेल, ओके, येतो मग.
हो चालेल.
काही साहेबांना काही द्राक्ष वगैरे
नाही, नको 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 नको, ते अजून खूप कच्चे आहे, त्याला अजून साखर
दिले ना त्यांना. कुठं
बघितलं का?
उतरू द्या.
आंबोली ते
हां
मी येईन.
शुगर उतरेल नाही येणार ते आपल्या कुठाला.
अण्णा पाटलांचे आमचे संबंध खूप जवळचे, मी येईल परत.
हो हो.
बरं बरं चालेल चालेल या.
तुम्ही थोडं पुढे घ्या लवकर.
चला.
काय
पप्पा,
हा
मम्मी मम्मी बाबा कुठे?
जायला असतील तिकडे वावरात बघ.
लाईट गेली, लाईट सारखी जाय जाय करली, काय करावं लाईटीनं लय वैतागवलं.
पप्पा, मम्मीने बोलावलं.
अरे दादा, मम्मीला सांग मोटर चालू आहे इड, लाईटीचा पताडा नाही जाय. ऐ हा वावरात जायचं टाइम झाला, जेवायला पटकन टाइम होऊ राहिला, भूक
सांगतो.
अहो काम आवरलं, फक्त आता जेवण करायचं आणि वावरातच निघायचं आपल्याला.
लागेल का? करण, अरे चाल ना दादा जेवायला, आपल्याला वावरात जायचं, लवकर ये.
आलो.
हा वाढ पटापटा. भाजी भाकरीच केली का? तुला माहिती ना मला कोरडा आवडत नाही.
हा. अहो कालवणालाच काही नव्हतं आज.
काय करावा, वावरात काम करायचं रात दिवसभर. I one one यार, जीवाचा परोडा, भाव नाही राहिली. बैस रे खाली जेवायला. हा वैस सरक इकडं मांडी घाल.
मस मसावी येणार आहे ना?
हा हा घे बस ना.
मसाव.
काय करायचं आज वावरात आपल्याला?
आता काय ते कोबीचं पाहू ना, काय करायचं, काय व्यापारी नाही.
काय अहो त्याला भाव नाही, काय करत्या कोबी लावून पस्तावा झाला.
आता काय करणार, शेतकऱ्या जीवाचा परवडाच आहे.
म्हणलं होतं या वर्षी घर बांधावा, पण मग काय
घराय होईल गेले घरकुलात नाव
ते तर तीन वर्षापासून दिले अहो, घरकुलही येत नाही आपलं.
गेले म्हणते. मग आता पाहू जाऊन, पाहू फोन करून त्या बाईला काय म्हणते पाहू, ग्रामसेविका.
बघा म्हणा काहीतरी त्यांना.
पाहू पाहू, सारं डोकं बंद पडेल. चाल रे इकडं इकडं वाटेल थोडं गवत घेऊन गाडी टाकायला लाव.
पाहिलं मी डोळ्यात, तूही पाहिलं डोळ्यात, काय व्हायचं होऊ दे पडूया गळ्यात. बोलले तर बोलू दे ग.